जगायला की मला एक उत्पन्नाचं साधन पाहिजे, बरोबर आहे सगळं, घर पाहिजे, नीट आहार पाहिजे, शिक्षण पाहिजे, या ज्या माणसाच्या करायचं आहे सगळं, पण त्यांचं जीवन धन्य होणार आहे की जे हे करताना भान ठेवणार आहेत माझ्या हातून घडणारी भारत मातेची सेवा. आणि जोपर्यंत ती वृत्ती, ते कॅरेक्टर, ते शील स्वच्छ आहे तोपर्यंत केवळ कोणातरी विशिष्ट पदावर असलो तरच भारत मातेची सेवा होते असं अजिबात नाहीये. आहे त्या ठिकाणी, आहे त्या पदावर, तेही आपल्याला संतांनीच शिकवले की ही कशी करायचीचं उत्तर आहे ठाईच बैसोनी करा एकचित्त, की तू जो आहेस, जिथे आहेस, जे काम करतोयस, बस ते काम मनातली ही भावना सर्वेत्र सुखिन संतू ठेवून कर, तर तुझ्या हातून जे घडणार आहे ती भारत मातेची सेवाच आहे. पण अशा या भारत मातेच्या सेवेला आम्ही माझ्या परीने शिक्षणातलं जे काम करतोय त्याला मी दोन त्रिसूत्रींचं नाव दिले. त्रिसूत्री असे मी त्याला शब्द वापरले की पहिली जीवन घडवण्याची विचाराची त्रिसूत्री असं मी त्याला नाव दिले. आणि ती विचाराची त्रिसूत्री काय आहे? पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे, अरे तू स्वतःला ओळख, अगं तू स्वतःला ओळख, नॉलेज ऑफ the self. की काय करायचं जीवनामध्ये, दहावी नंतर कोणत्या साईडला जाऊ, बारावीला PCB घेऊ का PCM घेऊ, आणि त्यानंतर अनुक्रमे सेट देऊ का नीट देऊ, का कॉमर्सला जाऊ तर कॉमर्सला गेल्यावर CA करू का, का मॅनेजमेंट करू, का आर्ट्सला जाऊ, आणि आर्ट्सला गेले तर काय घेऊ, history, political science, sociology, economics इत्यादी, का मराठी, हिंदी, उर्दू, कन्नड इत्यादी लिटरेचर. हा, हे सगळे आयुष्याचे निर्णय तू आणि म्हणून तुझे पालक आत डोकावून पाहून घे. अरे तू स्वतःला ओळख, अगं तू स्वतःला ओळख, आणि तुझ्या जीवनाची इमारत तुला काय येतं यावर उभी कर. तुझ्या जीवनाची इमारत तुला काय येत नाही यावर उभी करण्याच्या फंदातच पडू नकोस. तुझ्या जीवनाची इमारत तुला काय येत नाही पण ते दुसऱ्याला येतं, आणि कळत किंवा नकळत कुठेतरी समाज, सरकार, धोरणं, लोक म्हणतात नाही नाही ते आलं तरच तू हुशार आहेस. चुकीची समजूत आहे सगळी.
मी जे नेहमी म्हणतो की माझ्या सर्वात महत्त्वाच्या शुभेच्छा म्हणजे जीवनातलं जे आपलं क्षेत्र निवडून त्यामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत होणे. तर ज्याची आपापल्या ज्या क्षेत्रात वाटचाल चालू आहे तिथे त्याला त्या क्षेत्रातला उत्तम आणि प्रतिभावंत होऊन, माझे शब्द आहेत, भारत मातेची सेवा करण्याचं स्वप्न, त्यासाठी माझ्या शुभेच्छा.